राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
या ठिकाणी प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके नेते सन्माननीय शहाजीबापू पाटील साहेब, शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आपल्या सगळ्यांचे लाडके बंधू सन्माननीय आनंदभाऊ माने, या प्रभागातील पुरुष जागेवर उभा असलेले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्रीयुत आनंदरूप छोटू दत्तात्रय दौंडे, त्याचबरोबर महिला जागेसाठी उभ्या असलेल्या आपल्याला भगिनी सौभाग्यवती सना तोहिद शेख, व्यासपीठावर उपस्थित असलेले मुजावर सर फिरोजभाई खतीब, इतर सन्माननीय व्यासपीठावरील स- सर्वजण आणि या प्रभागामधील नऊ नंबरमधील सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, दोन हजार सोळा साली अशीच निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जपके सरांचा आय काँग्रेस पक्ष आणि बाबुरावजी गायकवाड असे सर्व मातब्बर मंडळी एका बाजूला होती. त्यांची उमेदवार छायाताई अरुण पाटील ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून उभा होती आणि दुसऱ्या बाजूला शहाजी बापू एकटे असताना त्यांच्या बाजूने सौ राणीताई आनंदा माने यांना आपण उमेदवारी दिली होती. आणि या सांगोला शहरातील सर्व सुज्ञ मतदारांनी त्यावेळेला शहाजी बापूंच्या ज्या उमेदवार आहेत होत्या राणीताई आनंदा माने या स या उमेदवारांना आपण सगळ्यांनी दोन हजार नऊशे एक मतानं विजयी केलं होतं. आणि आज तीच वेळ आलेली आहे. आपला स्वाभिमान जागृत ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा त्या इतिहासाची पुनरावृत्ती करून या ठिकाणी आपल्याला आनंदभाऊला पाच हजारापेक्षा जास्त मताधिक्य देऊन निवडून द्यायचं आहे. शहाजी बापूंनी त्यांच्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळात केलेली कामं बघितली. पहिली दोन वर्ष तर कोरोनातच गेली, नंतरच्या तीन वर्षात त्यांना काम करता आलं. या तीन वर्षात साडेपाच हजार कोटी रुपयाचा निधी या तालुक्याला आणला आणि सांगोला शहरासाठी जवळजवळ दोनशे कोटीपेक्षा जास्तचा निधी आणला. भुयारी गटार योजनेचं काम असो, वंदे मातरम चौक ते मिरज चौक, मिरज रोडपर्यंतचा बायपास रस्ता असो, आपल्या सगळ्याचं अत्यंत आदराचं ठिकाण असलेलं ईदगाह मैदान, जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी सांगायची वेगळी गरज नाही. पन्नास वर्ष आपण सगळेजण ईदच्या नमाजला जायचं, बकरी ईदला जायचं, रमजान ईदला जायचं आणि त्याच वेळेला त्याची चर्चा होणार. ते नमाज झाल्या व्हायच्या आधी आमचे खतीब साहेब म्हणणार, ईदगाह कब होने वाला, ईदगाह कब होने वाला.
आणि आपण सगळेजण जायचो. कधी कधी मोर्चे काढलेले आहेत आपण नमाज झाल्यानंतर नगरपालिकेवर, पण तो प्रश्न काय पन्नास वर्ष कधी सुटला नाही. ज्या वेळेला बापू आमदार झाले, बापूंनी मला सांगितलं की तुमच्या समाजात जो पन्नास वर्षाचा प्रश्न आहे तो आपण हातात घ्यायचा आहे आणि तातडीनं तो सोडवायचा आणि भव्य दिव्य असं महाराष्ट्रात नसेल असं ईदगाह मैदान आपण उभा करायचं. आता तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी जाऊन तिथं आता दोन तीन वर्ष आपण सगळेजण ईदगावर नमाज पडतो. किती भव्य आणि दिव्य स्वरूपाचा ईदगाह बांधलेला, असा ईदगाह तुम्हाला कुठंतरी या महाराष्ट्रात बघायला मिळतो का ते तुम्हीच सांगायचं आहे. मग आता एवढं मोठं काम केलं असताना कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्या काही बंधूंकडून फेक नेरेटिव्ह पसरल्यामुळं बापूंच्या बद्दल चुकीच्या व्यक्ती पसरून विरोधी पक्षानं आपलं मतदान घेतलं. मतदान घेतलं ते घेतलं, जर आपल्या समाजाला जर त्यांना जास्त कळवळ असता तर आत्ताच एका वक्त्यानं सांगितल्याप्रमाणे.